प्रदीर्घ संघर्षानंतर अयोध्या नगरीत प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर उभारले असून या मंदिरात बावीस जानेवारी सोमवार रोजी प्राणप्रतिष्ठापना झाली. या निमित्ताने लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर नगरीत भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य श्रीराम रथ शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम मंदिर येथून निघालेली श्रीराम रथ शोभायात्रा संत श्री गोपाळबुवा महाराजांच्या मंदिरापर्यंत जाऊन परत राम मंदिरात पोहोचली. या शोभायात्रेत ढोल ताशा, लेझिम पथक, झांज पथक, कलश घेतलेल्या महिला, टाळकरी, वारकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बारा फूट उंचीच्या भव्य श्रीरामाच्या मूर्तीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. भगवे ध्वज घेऊन असंख्य तरुणांचा सहभाग होता. जय श्रीराम, जय श्रीराम, जय घोषाने संपूर्ण रामेश्वर नगरी दुमदुमली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकांनी आपापल्या घरावर भगवे झेंडे, पताके लावले होते, तर काहींनी गुढ्या उभारल्या होत्या. शोभायात्रेच्या मार्गावर स्वागतासाठी रांगोळ्या काढल्या होत्या. अभूतपूर्व निघालेल्या श्रीराम रथ शोभायात्रेत भक्तिमय आणि उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण दिसून येत होते. शोभायात्रेचा समारोप परमपूज्य महंत रामकृष्ण शास्त्री महाराज यांच्या कीर्तनाने झाला. कीर्तनानंतर थेट प्रक्षेपणाद्वारे अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचा उपस्थित भाविक भक्तांनी आनंद घेतला. यावेळी आमदार रमेश आप्पा कराड आणि खासदार सुधाकर शृंगारे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. आरतीनंतर हजारो महिला पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.